आणि मंडळी, आता बघूयात पुढच्या फॅमिलीचे रील्स. बंगाळे फॅमिली, अजय आणि शकुंतला.
मम्मी, पराठे काय चांगले झाले नाहीत.
अरे असं तोंडावर बोलायचं नसतंय. तुझी बायको आली ना मग समजेल तुला. पप्पा बघ कसं गपचीप जेवत्यात.
वा वा.
एक नंबरचा खोटारडा माणूस आहे.
अगं ऐक तर.
मला काहीच ऐकायचं नाहीये, मला राहायचं नाहीये तुमच्यासोबत आता.
का ग, काय झालं?
अहो, यांची दुसरी सेटिंग आहे.
तुला कसं माहीत?
मला माझ्या बॉयफ्रेंडने सांगितलंय.
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए थे प्यार के सपने, सोचता हूँ कि मेरी आंखों ने।
वा वा वा.
अहो ऐका ना, माझं एक काम करणार? अहो माझी ना लिपस्टिक संपली, जरा शेजारणीकडून आणून द्या ना.
लगेच घेऊन येतो.
काय झालं?
अगं शेजारणीकडे तीन शेड होती, पहिला दाखवून या म्हणली.
मग कुठं आहे?
वा वा, कमाल कमाल. तर आता बघूयात तीन कुटुंबांपैकी कोण जिंकणार आहे. आपण परीक्षकांना विचारूया.
हे सगळे चांगले आहेत.
हो ना, हो.
आता आम्हीच कन्फ्युज झालो. ज्या आता फक्त आपण ग्रेड वाईज फक्त म्हणतात उन्नीस वीस म्हणतो आपण, त्यापैकी तिसरी फॅमिली आता जी होती शेवटची.
हा, खरंय, जिंकलेले आहे. वा वा, म्हणजे बंगाळे फॅमिली तुम्ही जिंकलाय. या या या, मंचावरती या या या. नमस्कार आई, नमस्कार. या वहिनी, नमस्कार. माझ्या पाया नका पडू, नका पडू. वा, ही पण आली का? वा, ये इथे बाळा. आणि ही जरी फॅमिली विजेती झालेली असली, आम्ही नेहमीच म्हणतो ही गंमत आहे फक्त, ही काही फार जागतिक दर्जाची जागतिक दर्जाची ही काही परीक्षा नाहीये किंवा काही स्पर्धा नाहीये. त्यामुळे बाकी दोन फॅमिलीज पण विजेत्याच असणार आहेत, त्या आहेत उपविजेत्या फक्त. या तुम्ही मंचावरती या, प्लीज या. वा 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 वा. वा, नमस्कार. छान छान, सगळ्यांनी छान केलं, फार कमाल केलं आणि अं, सगळ्यांचं कौतुक आहे. तुझं किती वर्ष वय? माईक द्या, माईक माईक आहे आपल्याकडे, त्यांना द्या. तुझं किती वर्ष वय मित्रा?
वीस वर्ष.
वा, पण कमाल करतो तू, चांगला. तू आजोबा पण तूच करत होतास ना?
होय होय.
वा वा, चांगलं केलं तू. कुठलं गाव?
कोल्हापूर.
वा वा. आणि तो गौरव मोरेचा भाऊ पण आला तिकडं.
हो.
हा, गौरव मोरेचा भाऊ आलाय.
हो.
तू तू गौरव मोरेला बघूनच ठेवली हेअरस्टाईल का?
नाही, त्याच्या आधीपासून आहे माझी.
अ- अच्छा, मग दोघे तुझ्या तुझ्या आधीपासून त्याची आहे मग. <laughs> हो, आपण तुमचं खूप खूप अभिनंदन. खूप छान करताय तुम्ही, करत राहा. आणि अं, विजेती फॅमिली ही आहे, त्यांच्याकडे द्या माईक. कधीपासून करतोस तू मित्रा हे सगळं?
मी सात वर्ष झाले टिकटॉकपासून करतोय.
वा वा वा.
त्याच्यानंतर सिरियलमध्ये होतो.
अरे वा, क्या बात है.
कलर्स मराठीलाच होती सिरियल. शिव झाला वेडा पिसा.
अरे वा वा. आईनं द्या, आई फार कमाल होत्या. काय कमाल तुम्ही पहिला जे तुमच्या रील मधले एक्सप्रेशन होते. अगं असं तोंडावर बोलायचं नसतंय. पप्पा बघ कशी जेवायला लागले आता. पप्पा पप्पा कुठे आहे? एवढे एवढे दहशत का की पप्पा आलेच नाही? माईक जवळ घ्या, माईक जवळ, माईक जवळ,
आज काय घरातलं काम चालू आहे.
माईक जवळ घ्या. असं असं. हा, आता बोला.
अं, शेतात आमच्या घर बांधायचं चालू आहे.
अच्छा,
मग त्यामुळं आणि घरात आमच्या दोन मांजरं पण आहेत.
बर.
तिकडं शेतात पण मजदूर काम चालू आहे आणि घरात पण आपली दोन पिल्ली तरी सोडून येत येता येत नाही.
हा, खरंय खरंय.
तर म्हटलं आता त्यांनी म्हटलं तुम्हीच जाऊन या.
हे सगळं सांगायचं, हे सगळं सांगायचं आहे खरी दहशतच नाही, पण गंमत फार चांगलं केलं.
तर आता काय नाही, तसं नसतंय. त्यांना पण आम्ही पहिलं घेतोय प्राधान्य म्हणजे या तुम्ही पण आता आपण कसं कॉमेडी करतोय आणि सगळ्यांना हसवायचं काम, थोडंसं स्माईल त्यांच्या तोंडावर येते ना, ती चांगली गोष्ट करते तर तुम्ही पण या आमच्या संग, असं आमचं असतंय काय.
हा, खरंय. चांगलं करता तुम्ही, चांगलं करता. वा वा, पण छान करता, छान करता. यांना द्या माईक, या फॅमिलीकडे माईक द्या. यस, विजयजी, तुम्ही खूप छान करताय. तुम्ही किती वर्ष झाले करताय हे?
झाले दोन वर्ष झाले.
वा वा वा, फार चांगलं करता. आणि वहिनी तुम्ही छान करता, तुम्ही सगळेच छान करता. अं, पण विजेते जर ते झाले असले तरी तुम्ही उपविजेते आहात. सन्मान सगळ्यांचाच होणार आहे. मी सन्मान्य प्रेक्षकांना विनंती करतो त्यांनी मंचावरती या आणि सन्मान करा. घेऊन या.
या. या.